रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेणे, बोलतो वचने अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. ज्ञानेश्वरी योगचिंतन या विषयाच्या संदर्भात आपण यूट्यूब Pasaydan चॅनलवरून चिंतन ऐकत आहोत. ज्ञानेश्वरीतील चौथा अध्याय हा कर्म संन्यास योग म्हणून सांगितलेला आहे. माऊलींनी अर्जुनाला नैष्कर्म्य हो अशा प्रकारचा उपदेश केला, परंतु हा उपदेश करत असताना अनेक प्रकारच्या त्याच्या मनात निर्माण झालेल्या शंका त्याही दूर केलेल्या आहेत. मागच्या भागामध्ये आपण ज्ञानाचे प्रकार पाहिले. त्यामध्ये द्रव्ययज्ञ आहे, दैवयज्ञ आहे, वाग्यज्ञ आहे, ज्ञानयज्ञ आहे. सर्वश्रेष्ठ यज्ञ जर कोणता असेल तर तो म्हणजे ज्ञान. आणि हे ज्ञान प्राप्त होण्यासाठी अज्ञान जाणं गरजेचं आहे. पुढच्या काही श्लोकांमधून आणि माऊलींनी आपल्या ओव्यांमधून ज्ञानाचं महत्त्व विशद केलेलं आहे. तत्पूर्वी भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना तू सर्वस्व अर्पण कर, म्हणजे तू आपोआप नैष्कर्म्य होशील. योग्य काय अयोग्य काय हे तुला नेमकं ते समजेल. त्यासाठी ज्ञानाची प्राप्ती आवश्यक आहे. माऊलींनी ज्ञानाचं काही सुंदर वर्णन केलं आहे. ते ज्ञानपै बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. माऊली म्हणतात, जर आपल्याला ज्ञानाची प्राप्ती व्हायची असेल ना तर संतांना शरण जायचं, म्हणजे गुरूंना शरण जायचं, की जे ज्ञानाचा कुरठा तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळगोनी, तरी तनु मुनी जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. आणि म्हणून गुरुची आवश्यकता आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण अशा प्रकारची आहे. जर गुरुची प्राप्ती झाली तर मानवी जीवन हे सुफल झाल्याशिवाय राहत नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी तर आपलं संपूर्ण ग्रंथकर्तृत्वच आपल्या गुरूंना देऊन टाकलं आहे. 9000 ओव्यांचा ग्रंथ पूर्ण झाल्यानंतर त्यांनी शेवटची ओवी लिहिली.
किंबहुना तुमचे केले, धर्मसंकीर्तन हे सिद्ध गेले, येथे उरले जी केवळ पाईकपणा. म्हणजे ग्रंथ कर्तृत्व त्यांनी आपल्याकडे घेतलेलं नाही, तर ते आपल्या गुरुजींना देऊन टाकलं आहे. ज्ञानाचं महत्त्व सांगताना ते म्हणतात की ज्ञानासारखे पवित्र या जगामध्ये काही नाही. ज्ञान हेच पवित्र आहे आणि म्हणून ज्ञानाला कुठल्याही प्रकारची उपमा देता येणार नाही. ज्ञानाला उपमा देता येणार नाही. ज्ञानासारखे हे ज्ञानच. जसं अमृताला आपल्याला उपमा देता येत नाही, तसं ज्ञानाला आपल्याला उपमा देता येणार नाही. ज्ञान हे ज्ञानासारखेच असते, अमृत हे अमृतासारखेच असते. आपण शिवरायांच्या बाबतीमध्ये म्हणतो, झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परी यास महा. म्हणजे महाराजांच्यासारखे महाराजच. राम रावण युद्धाचं वर्णन करताना एके ठिकाणी म्हणतात, राम रावणाचं युद्ध कसं झालं, त्याला उपवास नाही. राम रावणाचं युद्ध हे त्या युद्धाप्रमाणेच झालं. तसं ज्ञान हे अनुपमेय आहे, त्याला कुठल्याही प्रकारची उपमा देता येत नाही. आणि अशा प्रकारचं ज्ञान हे आपल्याला गुरुजवळ मिळतं. गुरुशिवाय आपल्याला कोण वाट दाखवणार? गुरुबिन कोण बतावे वाट, असं आपण म्हणतो. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की गुरु आपलं अज्ञान दूर करतात, गुरु आपल्याला नेमकी तीच जागा दाखवतात आणि गुरु आपल्यावर संस्कार करतात. ऐसे ज्ञानप्रकाशे पाहिलं, तई मोहांधकारू जाईल, जे गुरुकृपा होईल पार्थागा. म्हणजे गुरुची कृपा आपल्या जीवनात झाली की सगळ्या प्रकारचा मोहाचा अंधकार दूर होऊन जातो. माऊली म्हणतात, जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू, व्यामोहाचा डोंगरू होऊन अससी. तुझ्या मनामध्ये किती जरी भ्रांती असली, किती तुझ्या मनामध्ये संशय असला, किल्मिष असलं, तरीसुद्धा या ज्ञानाची प्राप्ती झाली की या सगळ्या गोष्टी दूर होऊन जातील. भगवद्गीतेमध्ये म्हटलं आहे, नहि ज्ञाने सदृशम पवित्रम इह विद्यते.
ज्ञाना इतकं जगामध्ये काही पवित्र नाही. म्हणून असो हे न घडे, ते विचारिताची असंगडे, पुढती ज्ञानाचे निपाडे पवित्र दिसे. ज्ञानासारखं पवित्र दुसरं काही नाही. माऊली म्हणतात की जैशी अमृताची चवी निवडीजे, तरी अमृताची सारखी म्हणिजे, तैसे ज्ञान हे उपमिजे ज्ञानाशीचे. म्हणजे ज्ञानाला ही ज्ञानाचीच उपमा द्यावी लागते. जसं अमृताच्या चवीला ही दुसरी उपमा देता येत नाही, तसं ज्ञान महत्त्वाचं आहे. पण हे प्राप्त होण्यासाठी काही गोष्टी मात्र अत्यंत आवश्यक आहेत. खरं तर माऊलींची जी परंपरा आहे ही नाथ परंपरा आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओवळीला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, निवृत्तीचा शिष्य ज्ञानदेव. म्हणजे नाथ संप्रदायातली परंपरा आहे. आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ आणि निवृत्तीनाथ ही जी नाथ संप्रदायाची परंपरा ही सतत चालत आलेली आहे. एक गुरु आणि एक शिष्य, एक गुरु आणि एक शिष्य अशा प्रकारची परंपरा आहे. परंतु हे जे लोपलेलं ज्ञान आहे हे लोकांपर्यंत जर जायचं असेल, एकांती असलेलं ज्ञान हे लोकांती व्हायचं असेल, हे आत्मज्ञान, हे ब्रह्मज्ञान सर्वदूर जायचं असेल तर निवृत्तीनाथ महाराजांनी बाकी ते ज्ञान ज्ञानदेव माऊलींकडे सुपूर्द केलं आणि ज्ञानेश्वर माऊलींनी ते एकांती असलेलं ज्ञान लोकांती केलं. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी अवतार पांडुरंग, किंवा प्रगटगुह्य बोले विश्वब्रह्मची केले राम जनार्दनी, चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा. म्हणजे जे एकांती असलेलं ज्ञान नाथ संप्रदायातलं एक गुरु आणि एक शिष्य अशा प्रकारची परंपरा असणारा हा संप्रदाय निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर माऊलींकडे सोपवला आणि ज्ञानेश्वर माऊलींनी एक गुरु आणि अनेक शिष्य केले. म्हणून ही परंपरा निवृत्तीनाथांच्यापर्यंत निवृत्तीनाथ असं आपण म्हणतो. पण माऊलींच्या बाबतीमध्ये मात्र ज्ञानदेव नाथ म्हणत नाहीत, तर ज्ञानदेव माऊली असं म्हणतो. मा म्हणजे मानवता, ओ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. मानवता, उदारता आणि लीनता ज्यांच्यामध्ये आहे त्यांना आपण माऊली असं म्हणतो. खरं तर ही गुरुकृपा जी आहे ना, ही निवृत्तीनाथांवर एका नाट्यमय प्रसंगातून झाली. कदाचित आपल्या सगळ्यांना माहीत असेल की विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आई ही सगळी मंडळी, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई, ज्ञानेश्वर माऊली ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालण्याच्या निमित्ताने किंवा परिक्रमेच्या निमित्तानं हे त्र्यंबकेश्वरला आलेले आहेत. निबिड अशा प्रकारचं अरण्य आहे आणि त्या अरण्यामधून पायी प्रवास करत ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालण्याचं काम चाललं आहे. अचानक एका वाघाचा आवाज आला. ती व्याघ्र डरकाळी ऐकल्यानंतर हे सर्वजण घाबरले. रस्ता दिसेल तिकडे पळू लागले. विठ्ठल पंतांनी मुक्ताईला जवळ घेतलं, रुक्मिणी आईंनी ज्ञानदेवांना, सोपानांना जवळ घेतलं, परंतु निवृत्तीनाथ मात्र वाट चुकले. वाट चुकले कसले, त्यांना वाट दिसली होती. ते सरळ धावत गेले. पाहतात तर मागच्या बाजूला एक वाघ आपल्या पाठीशी लागलेला आहे. पुढे एक गुहा होती. मग स्वतःचं रक्षण करण्यासाठी त्यांनी त्या गुहेत प्रवेश केला. परंतु गुहेत प्रवेश करताच समोर बसलेले भगवी वस्त्र परिधान केलेले, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा आहेत, कपाळाला भस्म आहे, जवळ कमंडलू आहे आणि त्यांनी हाक मारली, ए निवृत्तीनाथा ए, मी तुझीच वाट पाहतोय. आणि जेव्हा निवृत्तीनाथ आणि गहिनीनाथ एकमेकांच्या समोर आले त्यावेळेला गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांच्या मस्तकावर हात ठेवला. एक प्रकारची शक्ती संक्रमित झाली आणि संपूर्ण ब्रह्मज्ञानाची प्राप्ती निवृत्तीनाथांना झाली. नाथ संप्रदायाचं जे गुह्य ज्ञान आहे हे निवृत्तीनाथांना मिळालं आणि निवृत्तीनाथांनी ते माऊलींच्या जवळ दिलं आणि माऊलींनी संपूर्ण विश्वाला या ज्ञानाची देणगी देऊन टाकले. इतकं गुरुचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये आहे. स्वामी विवेकानंदांच्या जीवनचरित्रातला पण एक प्रसंग मला आठवतो. स्वामीजी जेव्हा कॉलेजमध्ये शिकत होते त्यावेळेला प्राध्यापक महाशय त्यांना कविता शिकवत होते आणि सहज प्राध्यापकांनी सांगितलं की कवितेचा जन्म त्याच वेळेला होतो की ज्या वेळेला कवीची भावसमाधी लागते. नरेंद्र कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. नरेंद्रांनी लगेच प्राध्यापकांना प्रश्न विचारला, सर भावसमाधी म्हणजे काय?
समाधीचा अर्थ प्राध्यापकांना काय सांगता येणार, कारण त्यांची समाधीच कधी लागली नसेल. पण ते म्हणाले की समाधीचा अर्थ मी तुला सांगू शकत नाही, पण तू कलकत्त्यामध्ये जा, तिथे रामकृष्ण परमहंस कालिका देवीचं मंदिर आहे, रामकृष्ण परमहंस त्या ठिकाणी आहेत, ते तुला समाधीचा अर्थ सांगतील. मजल दर मजल करत करत नरेंद्र हे कलकत्त्यामध्ये येऊन पोहोचले. 3 दिवस ते फिरतायत. अखेर त्यांना कालिका मातेचं मंदिर सापडलं. मंदिरात त्यांनी प्रवेश केला, परंतु एक संन्यस्त वृत्तीचे साधू रामकृष्ण परमहंस समोर बसलेले होते. जेव्हा रामकृष्णांनी नरेंद्रांना पाहिलं तेव्हा ते म्हणतात, नरेंद्रा ये, मी तुझीच वाट पाहतोय. नरेंद्रांना मोठं नवल वाटलं की आपलं नाव यांना कसं माहीत झालं. आणि ते रामकृष्ण परमहंसांना म्हणतायत, स्वामीजी मी 3 दिवस कलकत्ता शहरामध्ये फिरतोय, तेव्हा मला आपलं दर्शन झालं आणि आपलं नाव मला कसं, माझं नाव आपल्याला कसं माहीत झालं? तेव्हा रामकृष्ण परमहंसांनी सांगितलं, नरेंद्रा तू 3 दिवस मला शोधतोयस, पण मी 3 जन्म तुला शोधतोय आणि आज तू मला दिसलास. रामकृष्ण परमहंसांनी नरेंद्राच्या डोक्यावर हात ठेवला, शक्ती संक्रमित झाली आणि नरेंद्रांचे स्वामी विवेकानंद झाले. आत्मज्ञान प्राप्त झालं. आणि असं ज्ञान प्राप्त होण्यासाठी केवळ आपल्या जीवनामध्ये गुरूंची आवश्यकता असते. गुरुबिन कौन बतावे वाट, आपण असं म्हणतो. गुरूंचं स्थान केवढं मोठं आहे. मज वृद्धही सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादुरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे तै दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे प्रगटते ते महानिधी, म्हणून जाणतेने गुरु भजिजे आणि कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. मुळाला पाणी घातलं की ते पानापर्यंत, फुलांपर्यंत, खोडापर्यंत जातं. ठिबक सिंचन आपण म्हणतो. माऊलींना त्या काळातही ठिबक सिंचन माहीत असावं. गुरु आपल्या जीवनामध्ये आले की अज्ञानाचा अंधकार दूर होतो आणि दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. पण त्यासाठी गुरुवर श्रद्धा असणं हे तितकंच गरजेचं आहे, तितकंच गरजेचं आहे. एक गोष्ट मला आठवते, एका गावामध्ये एक साधू आले होते. साधू हे साक्षात्कारी होते. लोक त्यांच्या दर्शनासाठी यायचे.
साधू त्यांना गुरुमंत्र द्यायचे आणि पुन्हा आपल्या घरी जायचे. त्या गावामध्ये चौर्यकर्म करणारे अशा प्रकारचे दोन डाकू राहत होते. त्यांनी मनामध्ये विचार केला आहे की आयुष्यभर आपण चोऱ्या केल्या, मारामाऱ्या केल्या, साधू आपल्या गावामध्ये आलेत, निदान आपल्या जीवनाचं सार्थक तरी होईल, आपण त्यांना नमस्कार करायला जाऊया, त्यांच्याकडून आपण काहीतरी गुरुमंत्र घेऊया. दोघेही साधूकडे गेले. साधूंनी सांगितलं, उद्या शुचिर्भूत होऊन तुम्ही माझ्याकडे या. दुसऱ्या दिवशी सकाळीच स्नानादी सर्व कर्म उरकून ते साधूकडे गेलेले आहेत. साधूने एकेकाला आपल्याजवळ बोलावलं आणि त्यांच्या कानामध्ये एक मंत्र सांगितला आणि सांगितलं, ह्या मंत्राचं उर्वरित आयुष्यामध्ये जप करा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. पण एक अट आहे, हा मंत्र मात्र कोणाला सांगू नका. दोघांनी ते कबूल केलं. वेगवेगळा मंत्र वेगवेगळ्या वेळेत त्यांना दिलेला होता. दोघेही डाकू आपापल्या घरी गेले, परंतु गुरुने दिलेल्या मंत्रावर त्यांचा दृढ विश्वास होता. ते मंत्राचा जप करत राहिले. इतका त्याचा चांगला परिणाम झाला की जेव्हा यांचे शेवटचे दिवस आले तर अक्षरशः अवकाशातून विमान खाली आलं त्यांना नेण्यासाठी. दोघेही विमानात बसले. आत्मोद्धार झाला होता त्यांचा. दोघेही विमानात बसले आणि मग दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. एक दुसऱ्याला म्हणतोय, आपल्या जीवनामध्ये आपल्याला गुरु भेटले म्हणून आपल्या जीवनाचं सार्थक झालं. त्यांनी दिलेला जो मंत्र होता त्या मंत्रामध्ये केवढं मोठं सामर्थ्य होतं, पण त्यांनी आपल्याला अट घातली होती नाही का, मंत्र कोणाला सांगायचा नाही. पण म्हणाला आता सांगायला काय हरकत आहे, नाहीतरी आपला उद्धारच झाला आहे. दुसरा म्हणतो, मला दिलेला जो मंत्र होता ना तो फक्त एकाच अक्षराचा होता. दुसरा म्हणायला लागला, मला सुद्धा गुरुनी दिलेला मंत्र एकाच अक्षराचा होता. मग ते म्हणाले, तुला दिलेला मंत्र कोणता होता? तेव्हा दुसरा म्हणतो आहे, अरे तो सांगायचा नसतो मंत्र, पण तरीसुद्धा त्यांनी सांगितलं, नाहीतरी आपला आता उद्धारच झाला आहे ना, आपण आता वर विमानातून चाललो आहे, अवकाश मार्गाने वर चाललो आहे, आता सांगायला काय हरकत आहे. आणि मग पहिल्याने सांगितलं, मला गुरुंनी जो एकाक्षरी मंत्र दिला तो होता डा, आणि म्हणून मी आयुष्यभर डा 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 म्हणत राहिलो. दुसरा म्हणाला, अरे मला सुद्धा गुरुंनी दिलेला मंत्र एकाक्षरी होता आणि तो होता कू, म्हणून मी आयुष्यभर तो मंत्र कू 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 असं म्हणत राहिलो.
त्या मंत्रावर मी श्रद्धा ठेवली. तेवढ्यात पहिला असं म्हणतो, अरे मला जो मंत्र एकाक्षरी होता तो डा आणि तुला दिला तो को, म्हणजे दोन्हीचा अर्थ काय, डाकू. अरे आपण डाकूच होतो की, कसलं काय आणि कसलं काय म्हणे, काय गुरूंनी आपल्याला मंत्र दिला आहे. मंत्रावरची श्रद्धा संपली, मंत्रावरचा विश्वास संपला आणि अवकाशात अर्धवट गेलेलं विमान धाडकन खाली कोसळलं आणि दोघांचाही शेवट त्या ठिकाणी झाला. दृष्टांताचं तात्पर्य आपल्या लक्षात आलं असेल की गुरूंनी दिलेला जो मंत्र आहे त्याच्यावर आपली श्रद्धा असणं गरजेचं आहे. गुरु आपल्याला ओळखता आले पाहिजेत आणि गुरुच्या सानिध्यात आपल्याला राहता आलं पाहिजे. तुकाराम महाराजांना चैतन्य महाराज गुरु मिळाले. जुन्नर तालुक्यामध्ये उत्तमापूर नावाचं गाव, आपल्या मित्रासमवेत तुकाराम महाराज हे उत्तमापूरला गेलेले होते. ओढ मात्र गुरुदर्शनाची लागली होती. कधी मला माझे गुरु भेटतील? आजही जर आपण गेलो ओतूरला तर 2 किलोमीटर अंतरावर चैतन्य महाराजांची समाधी आजही आपल्याला दिसते. त्यावेळेला निबिड अशा प्रकारची झाडे होती. तुकाराम महाराज गुरूंना शोधण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांना रस्ता मात्र सापडत नव्हता. गुरुचा ध्यास लागलाय, कधी मला माझे गुरु भेटतील? आणि म्हणून ते गुरुचा धावा करतायत. रात्रीच्या वेळेला झोपलेत, स्वप्न पडलं. स्वप्नात गुरु आले आणि त्यांनी तुकाराम महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला. मोठं सुंदर अशा प्रकारचं वर्णन महाराजांनी केलं आहे. सत्यगुरु राय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, सापडली वाट जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाणा ठेवीला कर, भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझे. काय कळे त्यासी उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुण मालिकेचे, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. स्वप्नामध्ये दृष्टांत झाला, गुरूंनी आशीर्वाद दिला आणि रामकृष्ण हरी हा मंत्र झाला. त्या मंत्राची दीक्षा मिळाली आणि तुकाराम महाराजांनी हा चैतन्य संप्रदायाचा रामकृष्ण हरी मंत्र अखंड जप केला.
तोच मंत्र वारकरी संप्रदायामध्ये आजही आपल्याला पाहायला मिळतो. वारकरी संप्रदायातील मंडळी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अशा मंत्राचा जप करतात. अखंड भारत देश या मंत्राने जोडला, अखंड भारत देश या मंत्राने जोडला. भारताच्या दक्षिणेकडचे लोक हे कृष्णाची भक्ती करतात, उत्तरेकडचे लोक हे रामाची भक्ती करतात आणि मधल्या पट्ट्यातले आपले लोक हे हरीची म्हणजे विठ्ठलाची भक्ती करतात. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, अखंड भारत देश या मंत्राने जोडला गेला. मंडळी, जीवनामध्ये जर आपल्याला गुरुची प्राप्ती झाली तर केवढं मोठं सार्थक जीवनात होतं. ते ज्ञानवृद्धई प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार पाहू प्रगटे आत्मबोधाचा. जेव्हा गुरु आपल्या जीवनामध्ये येतात तत्क्षणी आपल्याला आत्मबोधाची प्राप्ती होते. आणि म्हणून जी अज्ञानी माणसांच्या बाबतीमध्ये सुद्धा ते सांगितलं आहे, जी माणसं अज्ञानी असतात ना त्या माणसांच्या बाबतीमध्ये मात्र ते म्हणतात की अशी माणसं कशी असतात, शून्य जैसे का गृह का चैतन्यवीण देह, तैसे जीवित ते संमोह ज्ञानहीन. ज्ञानहीन लोकांना बाकी माऊलींनी खूप अगदी कोपरखळ्या मारलेल्या आहेत आणि ही ज्ञानहीन माणसं ही संशयी असतात. जसं संशयी तो नोळखे हिता हिते, किंवा हा रात्रंदिवस पाही जैसा दात्यंदा ठाऊवा नाही, तैसे संशयी असता काही मना नये. म्हणून संशयावनी थोर आणिक नाही पापघोर, हा विनाशाची वागुर प्राणी असे. म्हणून अर्जुना, संशयासारखं जीवनात दुसरं कुठलंही पाप नाही. म्हणून संशय दूर कर आणि तू युद्धाला तयार हो. मामनुस्मर युद्धस्य, माझं स्मरण कर आणि खुशाल तो युद्ध कर. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.